गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, Vlog with Adi. तर आज आमच्या गावाचा उरूस आहे, तुम्हाला दाखवतो आज काय काय होणार आहे काय काय नाही. पालखी पण निघणार आहे, दाखवतो तुम्हाला. आणि हे भाऊ दर्शन भाऊ यांनी पण नवीन ब्लॉग चॅनल काढला आहे. तुमचं चॅनल तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
सबस्क्राईब करा दर्शन ब्लॉग्स.
दर्शन ब्लॉग्सला सबस्क्राईब करा, मी टाकतो त्यांची I D खाली. तर भेटू मग. आज मला भेटायला माझी भाऊ आले ते आमच्या इथली बारकी पोरं, यांना बघू शकता. या फ्री फायर खेळतोय आणि याला तर तुम्ही ओळखताच.
नारुतो इव्हेंट आलाय.
काय काय
नारुतो इव्हेंट आलाय.
म्हणजे काय
Naruto anime.
आता गेमचं बोलताय काय? आणि यावा का मी आहे ना एक कॅमेरा घेतलाय ब्लॉगिंगसाठी, तर बघा कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुढचे ब्लॉग यातूनच करू. आता सध्या आयफोन मधून काढतोय, पुढचे ब्लॉग यांनीच काढायचे.
माझा कॅमेरा तू माझा.
या भाऊंचा आहे. असं लाईट बीट पण लागते, फोकस बी कसं रात्रीचा भारी होईल. का गाडी धुवायला आलो होतो पण गाडी धुवायला मरणाची गर्दी आहे, तर आता घरी जाऊन धुवायला लागते वाटतं गाडी. दाखवतो तुम्हाला. तर वॉशिंग सेंटरला गेलो होतो गाडी धुवायला, तर दोन्ही वॉशिंग सेंटरला पक्की गर्दी होती. मग आता करायचं काय म्हणून भाऊंनी डायरेक्ट गाडी धुवाय घेतली स्वतः. मला पण बुलेट धुवायची आहे, पण मला आलाय वैताग, मी म्हणलो मरू दे. तर गाईज आता आम्ही चाललोय पालखीला. आता एम टी डी सीत चाललोय मंदिरात. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. हे एक आणि दोन तीन पोरं आहेत. काहीच पहिले प्लॅन झाला होता की चालत चालत जायचं, पण भाऊ आम्हाला कटाळा आला आम्हाला चालत चालत जायचा, तर आम्ही म्हणलो गाडीच घेऊन जाऊ. तर आम्ही चाललोय गाडीवरती चाललोय आता आम्ही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की पालखी निघली होती आणि ढोली जिमचा पण आयोजन केलं होतं आमच्या गावाच्या उत्सवामध्ये. तर आमच्या गावामध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता, तो बघा तुम्ही. तर आमच्या गावामध्ये राधा पाटील आल्या होत्या, बघा त्यांचा डान्स.
हे सबसे कातील म्हण.
छम छम करता है ये नशीला बदन, ओ मद भरे ये होठ रसीले, पीने वाले पी करना. थोड़ा थोड़ा लाया नाच थोड़ा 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 लाया नाच थोड़ा.
सर्वांचे हात वरती आले पाहिजेत. Left, right, left.
हातवर, हातवर. हे? याला म्हणतात कारले गावाचा राडा, किंग ऑफ पुणे. हे नाना प्लस. हे ए दिलबरा.
तर कसा वाटला गाईज हा तुम्हाला ब्लॉग, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काल हा ब्लॉग एंड करायचा राहिला, कारण की काल लेट आलो होतो आणि लेट पण झालो होतो, दोन वाजता घरी आलो. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या उरसाचा ब्लॉग होता आणि भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग याच्यापेक्षा भारी असेल. तर बाय बाय. आणि हा गाईज, सबस्क्राईब पण करा आपल्या ब्लॉग चॅनलला, Vlog with Adi. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. बाय.